गाडगे_नगर पोलिसांनी शिताफीने चोरी करणाऱ्या ऑटो चालकाला अटक केली आहे. या चोरट्याने बांधकामाचे लोखंडी साहित्य आणि अन्य मुद्देमाल लंपास केलाय. पोलिसांनी शक्कल लढवून त्याला जेरबंद केलाय. संपूर्ण तपशील जाणून घेऊया आमच्या या खास रिपोर्टमध्ये. 12 फेब्रुवारी रोजी गाडगे_नगर पोलीस स्टेशन हद्दीतील गजानन धाम येथे बांधकाम ठेकेदार अमोल अरुण नांदुरकर यांचे काम सुरू होते. परंतु अचानक त्यांच्या बांधकाम स्थळी ठेवलेले 8,000 रुपये किमतीचे 12 तराफे आणि 1,500 रुपये किमतीच्या लोखंडी सळाख्या असा एकूण 9,500 रुपयांचा मुद्देमाल चोरी गेलाय. एवढेच नव्हे तर चोरीसाठी वापरण्यात आलेला 1,50,000 रुपये किमतीचा ऑटोही या गुन्ह्यात सामील असल्याचे समोर आलेत. फिर्यादीच्या तक्रारीनंतर गाडगे_नगर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. डीबी पथकाने एका ऑटो चालकावर संशय घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याने चोरीची कबुली दिली. गुलजार मस्जिदजवळ राहणारा 22 वर्षीय मोहम्मद मोईन मोहम्मद मोहसिन हा चोरीच्या घटनेचा सूत्रधार असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याला गाडगे_नगर पोलिसांनी तात्काळ अटक केली आणि त्याच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार आणि गाडगे_नगर पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या ऑपरेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार मानकर, पोलीस उपनिरीक्षक आरती गवई तसेच पोलीस कर्मचारी जावेद अहमद, राजू आप्पा बाहेकर, अनुप झगडे, बंडू खडसे, अभिजित गावंडे, निलेश सिसोदे, मनीष कडंबे, योगेश यादव, सुनील बाजगिरे आणि रियाज खान यांनी मोलाची भूमिका बजावली. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बांधकाम साईटवर योग्य सुरक्षेची व्यवस्था करावी आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. गाडगे_नगर परिसरात चोरीची घटना घडली आणि पोलिसांनी अवघ्या काही तासातच चोराला जेरबंद केले. पोलिसांची ही जलद कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र नागरिकांनीही आपली सावधानता राखली पाहिजे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज.